तुमची हवा तुमच्या चौकात आणि आमची हवा सगळ्या चौकात.
हे ढोल ताश डॉल्बी डीजे शंभर टक्के लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे शंभर टक्के लावायचा. अरे बर्थडे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा, बर्थडे आहे भावाचा.
सार्थक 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 सार्थक.
जय शिवराय, जय भीम भावना निवेदन, स्वागत आहे तुमच्या तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेशली बर्थडे स्टेटस क्रिएट करणार आहोत. जसं की तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला असेल, व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला आहे. असाच व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल तुमच्या मोबाईलवरती तर व्हिडिओला लास्टपर्यंत बघा, कुठेही स्किप नका करू. आणि आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे. तुमच्याकडे kinemaster नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, ते पण तिथनं जाऊन डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल असतं ते सर्व काही इथं टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली मी लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा तुम्हाला टेलिग्रामचं नाव स्क्रीनवरती दिसत आहे, तुम्ही सर्च करून पण जॉईन होऊ शकता टेलिग्रामवरती किंवा डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवरनं पण जॉईन होऊ शकता. आणि जे मी kinemaster यूज करतो ते पण इथं वरती पिन करून ठेवलेले बघू शकता. या पिनेटच्या ऑप्शनवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही काइनमास्टरवर पोहोचून जाशाल आणि हे kinemaster तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असेल किंवा माझ्याशी तुम्हाला काही पर्सनली बोलायचे असेल किंवा काही विचारायचे असेल तर तुम्ही सिम्पली आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि अजून फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील जी घंटा येईल तिला तोडाफोडा काही पण करा, पण चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब झालंच पाहिजे. तर चला जरा वेळ न घालवता आपण आज व्हिडिओ सुरू करून टाकूया. ओके, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि एक पॉईंट एक हा तीन नंबरचा रिसोर्स सिलेक्ट करून घ्यायचा आहे. रिसोर्स सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ सिलेक्ट करायचा आहे. बघू शकता हवाला तो व्हिडिओ आहे. व्हिडिओ सिलेक्ट केल्याच्या नंतर व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, कैचीच्या साईडच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि याला असं तुम्हाला झूम करून घ्यायचं. बघू शकता एकदम परफेक्टपणे असं तुम्हाला झूम करायचं आहे. ठीक आहे, जसं मी करीत आहे बघू शकता एकदम परफेक्टपणे झूम करायचं आहे. झूम केल्याच्या नंतर इथं तुम्हाला डबल मायनस ऑप्शन असेल, याला इक्वल करून ओके करून टाकायचं आहे. त्यानंतर इथं ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला ज्या पण फोल्डरमध्ये तुमचा ऑडिओ आहे तो ऑडिओ सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ऑडिओ तुम्हाला सिलेक्ट केल्याच्या नंतर इथं करायचं काय, इथं बघू शकता तुम्हाला मीडियाचा ऑप्शन दिलेला आहे, त्या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला टेक्स्ट पी एन जे दिलेलं आहे त्या पी एन जे तुम्हाला इथनं सिलेक्ट करायचे आहे. बघू शकता जसं इथं सिलेक्ट केलेलं आहे त्या त्यानुसार. ठीक आहे, आता आपण ऐकून घेऊया. आपल्याला आता समोरील पार्ट कट करायचा आहे पी एन जीचा.
हवा
तुमची हवा ई पी एन जी आपल्याला इथपर्यंतच ठेवायची आणि इथं समोरील पार्ट कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून कट करून टाकायचं. त्यानंतर पुढली
तुमच्या चौकात,
इथं बघू शकता,
तुमची हवा तुमच्या चौकात
ऐकून घेऊया इथपर्यंत. ठीक आहे, हिचा पार्ट समोरील पार्ट कट करायचा. त्यानंतर पुढली
आणि आमची हवा सगळ्याची
आमची हवा ऐकून घेऊ
हवा
इथपर्यंत आणि हिचा पण समोरील पार्ट कट करायचा. त्यानंतर पुढे ऐकून घेऊया
सगळ्या चौकात.
सगळ्यात चौकात इथपर्यंत येतोय आवाज, बघू शकता इथनं साऊंड फास्ट होतोय अशा प्रकारे. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, आपल्याला बॅक यायचं आहे. ठीक आहे, बॅक आल्याच्या नंतर आपल्याला काइनमास्टरच्या होम पेजवरती येऊन जायचं आहे. डायरेक्टली प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि तीन नंबरचा एक पॉईंट एकचा आर रिसिव्ह परत एकदा सिलेक्ट करायचा आहे. इथं तुम्हाला सेटिंगचा ऑप्शन असेल यावरती क्लिक करायचं आहे, एडिटिंगमध्ये यायचं आहे, फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि वरली जी फोटो क्लिप्स आहे ती तुम्हाला झिरो पॉईंट एकच्या थोडीशी पुढं ठेवायची, म्हणजे झिरो पॉईंटच्या थोडीशी पुढं डायरेक्ट लास्टच्या स्टेपच्या दोन नंबरला ठेवायचे आणि ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर इथं फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट केलेलं आहे आपण, ओके. ठीक आहे, त्यानंतर आपले जे फोटो आहे ते फोटो तुम्हाला ॲड करून घ्यायचे दोन सेकंदापर्यंत. ठीक आहे, तुमचे जे फोटो असेल ते दोन सेकंदापर्यंत तुम्हाला ॲड करून घ्यायचे. ठीक आहे, मी दोन सेकंदापर्यंत ॲड केलेले. त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि हा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मी ऑलरेडी एक व्हिडिओ एक्सपोर्ट केलेला आहे, तर मी बॅक येऊन जातो. त्यानंतर आपल्याला परत करायचं काय, काइनमास्टरच्या होम पेजवरती यायचं, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, एक पॉईंट एकचा रेशो सिलेक्ट करायचा आहे, एडिटिंगच्या ऑप्शन सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिटिंगमध्ये यायचं आहे, वरली जी फोटो क्लिप्स आहे तुम्हाला आता पूर्ण झिरो पण करून टाकायची, पूर्ण झिरो लास्टपर्यंत. फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं, ओके करायचं आणि जे पण तुमचे फोटो आहे ते परत एकदा तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचे. परत एकदा तुम्हाला ते फोटो आहे तुमचे शेवटपर्यंत म्हणजे दोन सेकंदापर्यंत ॲड करून घ्यायचे सिम्पली. तर मी दोन सेकंदापर्यंत करून घेतो. ठीक आहे, दोन सेकंदापर्यंत झालेले आहे. त्यानंतर करायचं काय, हा पण व्हिडिओ आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मी ऑलरेडी केलेला आहे, तर मी बॅक येऊन जातो. त्यानंतर आपल्याला परत त्या प्रोजेक्टमध्ये यायचं आहे ज्या प्रोजेक्टमध्ये आपलं काम चालू होतं एक नंबरला. ठीक आहे, इथं बघू शकता. त्यानंतर करायचं काय, इथे सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आपल्याला, एडिटिंगमध्ये यायचं आणि एडिटिंगमध्ये आल्याच्यानंतर फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि फोटो क्लिप्स आहे ती बघू शकता पाच पॉईंट झिरोच्या थोडीशी झिरो पॉईंट पाचच्या थोडीशी पुढे एक पॉईंट आपल्याला सरकवायची. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय आहे, त्यानंतर मीडियाच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचं आणि ज्या पण फोल्डरमध्ये तुमचे फोटो असेल त्या फोल्डरमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला बाई बावीस पॉईंट आठपर्यंत फोटो सिलेक्ट करून घ्यायचे, बावीस सेकंदापर्यंत. ठीक आहे, तर मी सिम्पली बावीस सेकंदापर्यंत फोटो ॲड करून घेतो. बावीस सेकंद आठ पॉईंट, ठीक आहे, आठ सेकंद वरती, बावीस सेकंदवर आठ पॉईंट. ठीक आहे, तर बघू शकता मी ॲड केलेले. त्यानंतर आपल्याला ओके करून टाकायचं आहे. ठीक आहे, ओके केल्याच्या नंतर आता एकदा आपण ऐकून घेऊया, बघू शकता. त्यानंतर करायचं काय, इथं तुम्हाला मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, जो व्हिडिओ आपण आधी एक्सपोर्ट केलेला होता काइनमास्टरमध्ये तो व्हिडिओ आपल्याला इथनं ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आपण ॲड करून घेऊया, दोनदा ॲड करायचा आहे आणि आपण पुढे ऐकून घेऊया, परत बीटनुसार मॅच करून घेऊया.
आहे भावाचा.
बघू शकता इथं इथनं बीट फास्ट होती ना, तर आपल्याला इथनं याचा समोरील पार्ट कट करून टाकायचा आहे आणि कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याचा समोरील पार्ट कट करून टाकायचा. अशा प्रकारे बघू शकता इथपर्यंत ठेवायचा आहे. त्यानंतर करायचं काय, तो आपण सेकंड नंबरला व्हिडिओ हे केला होता एक्सपोर्ट, तो व्हिडिओ आपल्याला परत मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करून सेक ॲड करून घ्यायचा. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे ॲड झालेला आहे, बघू शकता. तर आपण याला ऐकून घेऊया आणि याचा समोरील पार्ट आपल्याला कट करायचा आहे. ठीक आहे, तर आपल्याला इथं बघू शकता आपल्याला सत्तावीस पॉईंटपर्यंत येतं जवळपास. ठीक आहे, ऐकून घेऊया. सत्तावीस पॉईंट सत्तावीस पॉईंट आपल्याला सत्तावीस पॉईंट पाचपर्यंत जास्त झूम झालेलं आहे, सत्तावीस पॉईंट पाचपर्यंत यायचं आपल्याला. ठीक आहे, सिम्पली सत्तावीस पॉईंट पाच राईट आलेलो आहे. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथं मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि परत आपल्याला जे लास्ट फोटो असतील सॉन्गपर्यंत तिथपर्यंत आपल्याला फोटो ॲड करून घ्यायचे. तर मी ज्या पण फोटोमध्ये असेल फोटो सिलेक्ट करून घेतो. तर बघू शकता मी पूर्ण लास्टपर्यंत फोटो सिलेक्ट केलेले आहे. त्यानंतर करायचं काय आपल्याला, इथं बघू शकता या फोटोवरती क्लिक करायचं आहे आपल्याला, जिथनं फोटो निघायला सुरुवात होती तिथे यायचं आहे. पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे आणि तुम्हाला इथनं एक इफेक्ट डाउनलोड करून घ्यायचा आहे. बघू शकता हा वाला तो इफेक्ट आहे, तो डाउनलोड करून घ्यायचा. तर डाउनलोड करण्यासाठी गेट मोरवरती जायचं, डाटा ऑन करून शोधून तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला तीन नंबरचा इफेक्ट जो आहे ॲड करायचा आहे सगळ्या फोटोवरती, जेवढे तुमचे फोटो असतील त्या सर्व फोटोवरती तुम्हाला इथं तीन नंबरचाच इफेक्ट ॲड करायचा आहे सर्व काही फोटोवरती. आणि अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण मात्र नक्की सबस्क्राईब करा भावांनो, कारण की व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते आणि खूप वेळ लागतो. तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा भावांनो, खूप मेहनत करतो व्हिडिओ बनवण्यासाठी, तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कोणती स्टेप कळाली नाही किंवा काही प्रॉब्लेम आला तर ते पण तुम्ही आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवत जा. आणि एक काम माझ्यासाठी नक्की करा भावांनो, तुम्ही तुमच्याकडे जे व्हॉट्सअप व्हॉट्सअप ग्रुप असतील त्या ग्रुपवरती आपले जे व्हिडिओ तुम्ही बघितल्याच्या नंतर शेअर करत जा, कारण की हे व्हिडिओ जे दुसऱ्यांना पण आवडेल अशी आशा करतो, ज्यांना एडिटिंग आवडत असेल त्यांना. तर हे व्हिडिओ तुम्ही बघितल्याच्या नंतर किंवा बघायच्या आधी पण तुम्ही शेअर करू शकता व्हॉट्सअपवरती, तुमचे जेवढे ग्रुप असतील तर त्या ग्रुपवरती तुम्ही शेअर करत चला. मी तुम्हाला असं नाही बोलणार की तुम्ही स्टेटसला टाका, फक्त तुमच्याकडे जे ग्रुप आहे ना त्या ग्रुपमध्ये तुम्ही ह्या व्हिडिओला शेअर करत जा. फक्त एवढं काम माझ्यासाठी नक्की करा भावांनो, जेणेकरून आपला व्हिडिओ स जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. ठीक आहे, तर एवढं काम नक्की करा माझ्यासाठी. आणि तुम्हाला कोणती स्टेप कळाली नाही किंवा एडिटिंगबद्दल काही प्रॉब्लेम असेल तर ते तुम्ही आपल्याला सिम्पली इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, त्याचे मी तुम्हाला सोल्युशन नक्की देईल, तुमचा प्रॉब्लेम हंड्रेड पर्सेंट सॉल्व्ह करेल. ठीक आहे, आणि खूप साऱ्या भावांना जे kinemaster मी काइन मास्टरसाठी मला मेसेज करता, तर kinemaster भावांना तुम्हाला टेलिग्रामवरती मी दिलेला आहे, तर तिथनं तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि वरती तुम्हाला माझ्या नावाच्या खाली पिनेड मेसेज तुम्हाला दिसत असेल, त्या मेसेजवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्टली काइन मास्टरवरती पोहोचून जाशाल, तर ते kinemaster तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हा इफेक्ट सगळ्या फोटोवरती आता ॲड करून घ्यायचा, मी ॲड करून घेतो.
त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता आपले टेक्स्ट पी एन जीचे जे इमेजेस आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये यायचं आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथं बघू शकता ओव्हरऑल ॲनिमेशन फो फोर तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला इथं खाली गेट मोरचा ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरच तुम्हाला इन ॲनिमेशन दिसून जाईल. ठीक आहे, एक नंबरलाच त्यामध्ये त्यामधला आपल्याला अठरा नंबरचा इफेक्ट जो आहे ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला जो इफेक्ट आहे क्लिक ग्राफिक्समधले ओव्हरऑल ॲनिमेशन चारमधला अठरा नंबरचा इफेक्ट जो आहे आपल्याला जेवढे टेक्स्ट पी एन जी आहे आपले त्या चारही पण याच्यावरती हाच इफेक्ट ॲड करायचा आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी ॲड करून घेतो चारही पण याच्यावरती अठरा नंबरचा. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता जिथनं आपला फोटो निघायला सुरुवात होती तिथे यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक विटनेटची पी एन जी मिळून जाईल, ती पी एन जी तुम्हाला ॲड करायची. बघू शकता ही वाली पी एन जी अशा प्रकारे, आणि हिला थोडंसं खाली झूम कराय खाली सरकवायचं आहे. इथं तुम्हाला अल्फावरती यायचं आहे. ठीक आहे, आणि अल्फा तुम्हाला नव्वदवरती ठेवायचा आहे. ठीक आहे, बघू शकता ओके करायचं आहे. त्यानंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक पी एन जी दिलेली बघू शकता, भाऊ आ वाढदिवसाच्या आबाळभर शुभेच्छा. ही पी एन जी तुम्हाला इथं ॲडजस्ट करायची आहे. ॲडजस्ट केल्याच्या नंतर आपल्या व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे. परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक बॉर्डर पी एन जी दिलेली आहे, ती बॉर्डर पी एन जी add करायची. कैची साईड ऑप्शन फुल स्क्रीन करायची, नीचे जी लेंथ ते शेवटपर्यंत घेऊन टाकायची जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. ठीक आहे, त्यानंतर या दोन्ही पी एन जीची पण लेंथ आपल्याला तिथपर्यंत घेऊन टाकायची. ठीक आहे, विटनेटची आणि भाऊ वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा या दोन्ही पी एन जीची. ठीक आहे, त्यानंतर इथं आपला video text P N G सुरुवात होती तिथे यायचं आहे. तिथं आल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. कैचीच्या साईडच्या ऑप्शन याला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं, खाली ब्लेंडिंग दिसत असेल ब्लेंडिंगवरती येऊन जायचं, याला तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर जिथपर्यंत आपले टेक्स्ट पी एन जी आहे तिथपर्यंत ठेवायचं आहे आणि याचा समोरील पार्ट आपल्याला कट करून टाकायचा आहे. त्यानंतर आता इथनं आपल्याला परत लेअरमध्ये जायचं आहे, जिथनं आपले फोटो निघतात तिथं आल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला बघू शकता आणखीन एक व्हिडिओ दिलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे, याला असं झूम करायचं आहे. ठीक आहे, झूम केल्याच्या नंतर जास्त खाली नाही घ्यायचं, एवढंच खाली घ्यायचं, बघू शकता. आणि इथं तुम्हाला खाली ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता, याचा ऑडिओ ऑफ करायचा, यावरती ऑडिओ आहे आणि खाली ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आता करायचं काय, परत आपल्याला लेअरवरती जायचं आहे, लेअरवरती जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर आता करायचं काय, तर तुमचे सगळे इफेक्ट ॲड झालेले, त्यानंतर करायचं काय नाही आहे. तर आपल्याला मी तुम्हाला आता व्हिडिओ प्ले करून दाखवतो की आपला व्हिडिओ कसा बनवून रेडी झालेला आहे. तर इथं बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला असेल तर मी तुम्हाला प्ले करून दाखवतो. तर भावांनो इथं बघू शकता पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे एकदम कडकपणे. आणि हा जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत नाही तर आपल्याला व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवर जाऊन एक डुप्लिकेट सिलेक्ट करून घ्यायचा आहे, बघू शकता. आणि हा डुप्लिकेट आपल्याला पुढं ॲडजस्ट करायचा आहे अशा प्रकारे, बघू शकता शेवटपर्यंत जाऊन जाईल मग.
अन जल्लोष साऱ्या गावाचा, बर्थडे आहे भावाचा.
तर बघू शकता एकदम कडकपणे आपला पूर्ण व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तर इथं तुम्हाला शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं, एक हजार एक हजार ऐंशीमध्ये याला फुल करून लेंथ एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एडिटिंगच्या नव्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय.